आपण असं म्हणायचं का ज्या पद्धतीने जातीवाचक वाचक इथं बोललं गेलं एस सी समाजाच्या ह्या मुली आहेत आणि मग यांना किती महत्व द्यायचं कशाला जायचं का बोलायचं आणि कदाचित जी एन्क्वायरी छत्रपती संभाजी नगर वरनं इन्स्टिकेट झाली होती त्या मुलीबद्दल ती एक व्हीआयपी आय एनक्वायरी होती असं आमच्या सगळ्यांचं मत आहे असे मोबाईल जर तुम्ही ट्रॅक करत असाल नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे आणि ज्या पद्धतीने माजी पोलीस अधिकारी तिथं अहंकारेला बोलतो तुझ्याकडे बघतोस एकेकाला एक बघतो आणि दुर्दैव असं पुण्यामध्ये ह्या ज्या महिला अधिकारी आणि ते छत्रपती संभाजीनगर वरन दुसरी महिला अधिकारी आली होती ती जातीवाचक तिथं बोलते इथं या मुली स्वतःच्या हक्कासाठी सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर अकरा तास सीपी सीपी ऑफिसला आहे पण अजूनपर्यंत कुठेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणण्याचं नोंद घेतलेली नाही त्या ज्या काही कारवाई आणि तुम्ही जर पोलीस नाही तर वकिलाला विचारलं की लगेच लगेच त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही पाहिजे होती त्यानंतर तुम्हाला जी शहानिशा ती करा पण इथं या मुलींना तुम्ही वेटिंगवर ठेवलं आणि कुठंतरी पोलीस प्रशासनाकडनं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि जातीवाद हा इथं केला, केला जातोय त्याचा विरोध आम्ही सर्वजण इथं करत आहोत चौकशी करू त्याच्यात काही निष्पन्न झालं तर एफआयआर करू त्यांची मागणी एफआयआर करा अहो मराठवाड्यात तुम्ही गेलात ना तिथं खोटे गुन्हे केले जातात इथं तर ही महिला काय म्हणते जे घडले ते मी तुम्हाला सांगते त्याच्यावर तुम्ही खरा गुन्हा करा म्हणजे गरीबाच्या बाबतीत खरा गुन्हा सुद्धा तुम्ही करणार नसाल आणि तिथं फक्त टोळकी नाही तर राजकीय पुढाऱ्याच्या जवळपास असणाऱ्या कार्यकर्त्यांचं ऐकून तुम्ही खोटे गुन्हे तिथं मात्र तिथं करतात माझ्या मतदारसंघामध्ये हेच सुरू आहे सगळीकडे हेच सुरू आहे म्हणजे गरिबारी करायचं काय म्हणजे अकरा अकरा तास पोलीस प्रशासनाच्या बाहेर जर उभं राहायचं असेल तर मग गरीबांची ती चूक आहे का ते गरीब आहेत नाही तर एसटी समाजाचे या मुली इथं आल्या त्यांची चूक आहे का त्या समाजामध्ये त्या जन्मल्यात म्हणजे अक्षरशः एका मुलीला तर वडील नाहीत आणि मग